नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला असा संदेश देत आहेत जो संदेश ऐकून तुमच्या मनामध्ये नक्कीच जागृती निर्माण होईल. स्वामी सांगतात की भक्तांनो, तुम्ही प्रत्येक गोष्टीत प्रत्येक कार्य करत असतात तेव्हा त्याचा काहीतरी बोध असतो आणि प्रत्येक कार्यामागे काही ना काही हेतू असतो, तो म्हणजे कर्म. कर्म हा शब्द जितका छोटा आहे आणि जितका साधा वाटतो तितका साधा आणि छोटा नसून त्याचे अस्तित्व पूर्ण जीवनभर तुम्हाला सतावत असते आणि त्याच्या शब्दावर तुम्ही तुमचे जीवन व्यतीत करतात. स्वामी म्हणतात की कर्म हे कधीच कोणाला सोडत नाही. मग तुम्ही वाटत असेल की आपण चुकीचे वागलोत म्हणजे कोणाला दिसले नाही किंवा आपण चुकीचे कृत्य केले तर ते कोणीच पाहिले नाही, या भ्रमापासून तुम्ही आजच दूर व्हा. तुमच्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक सणावर कोणाचं तरी नियंत्रण आहे, ते म्हणजे वरी बसलेला आपला परमात्मा. तुम्ही काय करत आहात, कसे वागत आहात, कोणाबद्दल काय विचार करत आहात याचा प्रत्येक क्षण त्यांच्याकडे रेखला जात आहे आणि त्याच कर्माच्या आधारावर तुम्हाला शेवटी फळही मिळते. आता तुम्ही विचार करत आहात की या जन्मामध्ये तुम्हाला सुख का मिळत नाही किंवा सतत तुमच्यासमोर कष्ट का येतात, तर हे सर्व विचार मनातून आजच काढून टाका आणि सत्य जाणून घ्या, कारण हा सर्व तुमच्या कर्माचा भोग आहे आणि आज तुम्ही जे करत आहेत ते तेच तुमच्या पुढच्या जीवनाची शिदोरी आहे. जर तुमचे मूल तुमच्याशी व्यवस्थित वागत नसेल, तुमचा पती तुमच्याशी प्रेमाने राहत नसेल, पत्नी आदर करत नसेल, सन्मान करत नसेल, तर याचे कर्म असे आहे की तेही त्याच्या कर्मानुसार वागत आहेत आणि तुम्हीही तुमच्या कर्मानुसार वागत आहात. तुम्ही त्यांचे काही देणे लागतात म्हणून तुम्हाला त्यांचे फळ तसे मिळते, कारण ते त्यांचे कर्म त्यांच्या पद्धतीने करत आहेत. म्हणजेच तुम्हीही पाठीमागच्या जन्मी जे काही केले आहात तेच आता भोगत आहात. कर्म हा असा शब्द आहे ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण तुमचे आयुष्य व्यतीत करावे लागते. म्हणून कधीही जर कधी तुमच्या मनामध्ये कोणाचे मन दुखवणे, कोणाचा तळतळाट घेणे या गोष्टी जागृत झाल्या तर तुम्ही नक्कीच जीवनाचे अर्धे सार्थ्य जाणून घेतले आहे. मग जीवन जगत असताना कधीही कोणाची हाय घेऊ नका, म्हणजेच कोणाचा तळतळाट घेऊ नका, कारण कोणाच्या मनामधून हाय लागली आणि कोणाच्या मनामधून तळतळाट तुमच्यासाठी निघाला तर त्याचे फळ फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या मुलाबाळांना आणि तुमच्या पूर्ण पिढीला भोगावे लागते, हे विसरू नका. कारण जे काही कर्म, जे काही कृत्य तुम्ही आत्ता करत आहात ते फक्त क्षणापुरते नसून त्याचा बोजबारा हा पूर्ण जीवनावर परिणाम करणारा असतो.
मग तुम्हाला या सर्व गोष्टीमधून जर बाहेर पडायचे असेल तर फक्त एकच मार्ग आहे, सत्कर्म आणि स्वामी सेवा. स्वामी सांगतात की बाळा, तुमची ज्या देवावर भक्ती आहे त्या देवाचा मार्ग धरा, कारण असा कुठलाच परमार्थ आणि कुठलाच धर्म नाही ज्यामध्ये तुम्हाला अहिंसा या गोष्टी शिकवल्या जातील. प्रत्येकाने शांततेचे, संयमाचे जीवन शिकणे हाच सर्वांचा हेतू आहे. आता तुम्ही काय घेत आहात आणि कसे वागत आहात हे मात्र तुमच्यावर अवलंबून आहे. कर्म, तुमची असणारी नियती, तुमची वागणूक ही तुमच्या जीवनाची पूर्ण शिदोरी आहे. कोण तुमच्याबद्दल, जर कोणाच्या मनाबद्दल तुमच्या मनामध्ये द्वेष निर्माण होत असेल, समोरच्याला पाहून तुमच्यामध्ये चीड निर्माण होत असेल तर तुमच्या मनाला समजवा, कारण हे कृत्य कधीही योग्य नाही. आणि तुम्हाला चीड तेव्हाच निर्माण होत असते की जेव्हा कधी एखादा व्यक्ती तुमच्यापेक्षा उत्तम श्रेष्ठ बनला आहे किंवा तुम्ही त्याची बराबरी करत नाहीत, त्यावेळेस तुम्हाला त्याच्याबद्दल चीड निर्माण होते, त्याच्याबद्दल ईर्ष्या निर्माण होते. तुम्हाला जर ही गोष्ट खरंच अंतःकरणातून पटत असेल तर तुम्ही स्वतःशी बोला, कारण इथे आज बोलत आहोत ते फक्त तुम्ही आणि मीच आहोत. त्याच्यामुळे सर्व प्रश्न सर्वात पहिले मनाला विचारा आणि तुम्ही स्वीकारा की खरंच तुमच्या मनामध्ये इतरांबद्दल जर द्वेष असेल तर तुमचे मन खूप कमकुवत आहे आणि तुमच्या अंतःकरणातून वाईट विचार बाहेर पडत आहेत हे स्वीकारा आणि त्याला आजच आळा घाला, कारण प्रत्येकाचे कर्म नुसारच त्यांना फळ मिळते. मग त्याने हे काहीतरी चांगले कर्म केले असेल म्हणूनच त्याला फळ मिळत आहे. आणि असे कधी समजू नका की जर एखाद्या व्यक्तीकडे सर्व धन दौलत, गाडी, बंगला आहे म्हणजे तो सुखातच आहे, असे होत नाही बाळा. त्यासाठी त्याच्या योजनेतूनच तुम्हाला जावे लागते. कोणाचे सौंदर्य पाहून, कोणाचे धन पाहून, कोणाची पदप्रतिष्ठा पाहून त्याचे अत्याचे असणारी स्थिती तुम्ही ठरवू नका, कारण ती मिळवण्यासाठी, ती साध्य करण्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली आहे ती ओळखणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण कुठलेही अस्तित्व तयार करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला अगोदर झुजावे लागते. तुमचा मुलगा, तुमची सून, तुमचा पती तुमच्यासोबत राहत नाही म्हणजे त्यांना द्वेष देऊ नका, कारण तुमचे ते कर्म आहे, तुम्ही त्यासाठी पात्र आहात. तुमच्या हातून काही चुका झाल्या आहेत त्याचे तुम्ही फळ भोगत आहात हे स्वीकार करा, ते सत्य जाणून घ्या, कारण हेच सत्य तुमच्या जीवनाचे आहे. तुमचाही जर स्वामींच्या या म्हणण्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमचा प्रत्येक गोष्टीवर विश्वास आहे अशी कमेंट करा आणि सत्य जाणून सत्याच्या मार्गाला लागा. जीवनामध्ये काही साध्य करायचे असेल तर फक्त स्वामी नाम, स्वामी देवा, हे काही माझ्या हातून वाईट कर्म घडले आहे त्याबद्दल मला क्षमा करा आणि परत माझ्या मनामध्ये असे वाईट विचार येऊ नये याची काळजी तुम्ही घ्या. माझे मन स्वच्छ सुंदर तुम्हीच बनवा. माझ्याकडून जे काही चांगले कर्म होणार आहेत तेही तुम्हीच करून घ्या. मला वाईट गोष्टीचा कुठलाही थारा नको. मोह माया या सर्वांपासून दूर ठेवा. माझ्या झालेल्या चुका मला स्वीकारण्याची ताकद द्या. मी त्यासाठी तुमच्यासमोर हात जोडत आहे. माझी प्रार्थना तुम्ही स्वीकार करा. या गोष्टी तुम्ही अंतःकरणातून स्वामींना म्हणून पहा. देव एकच सांगतात की ज्या गोष्टी झाल्या आहेत, ज्या होऊन गेल्या आहेत त्या सोडा. पाठीमागच्या गोष्टीचा विचार करून पुढचे येणारे जीवन वाईट वेळामध्ये घालवू नका. आणखीही वेळ गेलेली नाही. स्वतःला सावरा आणि योग्य मार्ग धरा. देव कधीही तुम्हाला दूर करणार नाही. फक्त तुमच्या मनाला बदलण्याची तयारी ठेवा. देव तुमचे कधीही अस्तित्व निर्माण करण्यासाठी, तुम्हाला साथ देण्यासाठी 24 तास उभे आहे. फक्त त्यांच्याकडे जाण्यासाठी तुम्ही तुमचे 2 क्षण, 2 मौल्यवान वेळ काढून त्यांच्याबद्दल विचार जाणून घ्या. देव तुम्हाला नक्कीच तुमचे अस्तित्व दाखवेल आणि तुमचे शुद्ध अंतःकरण, तुमचे खरे मन तुम्हाला ओळखायला देवच मदत करेल. फक्त त्यासाठी तुम्ही पुढे चालून तर पहा. मग पहा, योग्य वेळ आल्यास देव तुम्हाला तुमचे अस्तित्व दाखवून देईल आणि तुमच्या जीवनाचा उद्धार व्हायला वेळ लागणार नाही. कारण ज्याने कर्मावर विश्वास ठेवला आणि कर्माच्या अधीन राहून आपले जीवन व्यतीत केले त्याच्या जीवनाचा उद्धार होणे हे त्रिकालीन युगातील सत्य आहे, ते तुम्ही स्वीकारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.